आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शहीद प्रसाद क्षीरसागर यांचे कार्य प्रेरणादायी- पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर. शहीद प्रसाद क्षीरसागर यांचे कार्य प्रेरणादायी असून देशसेवेसाठी शहीद वीर जवान यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी देशसेवा करण्यासाठी पुढे यावे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले. शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या जन्मदिनानिमित्त अभिनव बालविकासच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. त्या कार्यक्रमाप्रसंगी शेगर बोलत होते. दिंडोरीचे भूमिपुत्र शहीद वीर जवान प्रसाद क्षीरसागर यांचा जन्मदिनाचे औचित्य साधत क्षीरसागर कुटुंबाने अभिनव बालविकासच्या लहान गटातील 50 विद्यार्थ्यांना चित्रकला वही, पेन्सिल व बिस्किटचे वाटप केले. यावेळी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, माजी सैनिक गणपतराव जाधव, दत्तात्रय जाधव, शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या मातोश्री मंजुषा क्षीरसागर, प्राचार्य रमेश वडजे, पर्यवेक्षक रावसाहेब उशीर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य रमेश वडजे यांनी शहीद प्रसाद क्षीरसागर यांची माहिती सांगून दिंडोरी तालुका माजी सैनिक संघटनेचे कार्य, उपक्रम यांची माहिती सांगितली. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीमती के. पी. घोटेकर, श्रीमती एस. एस. अपसुंदे, श्रीमती एस. पी. भांबरे, श्रीमती ए. जे. जेशी, श्रीमती एस. आर. साळुंके, श्रीमती ए. बी. जाधव व श्रीमती भोज, श्रीमती ढगे, श्रीमती मोरे, श्रीमती बोरस्ते आदींनी विशेष परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.